या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे hotel Verma palace, pure veg multi cuisine restaurant, luxurious AC room, banquet hall, open terrace restaurant. ठिकाण हॉटेल वर्मा पॅलेस, नगर मनमाड महामार्ग, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक धक्कादायक दुर्घटना आपण नाशिकच्या येवल्यातून पाहत आहोत. नाशिकच्या येवल्यातील मुखेड या ठिकाणी रात्रीच्या सुमारास एक धक्कादायक दुर्घटना समोर आली आहे. उसाने भरलेली ट्रॉली पलटी झाल्यानं उसाखाली दबून दोन मजुरांचा जागीच मृत्यू झाला असून एक मजूर गंभीररित्या जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. या दुर्घटनेत आनंदा मुरलीधर काकड यांच्यासह सखाराम भिलाला या मजुराचा जागीच मृत्यू झाला असून तिसरा गंभीर जखमी नरसिंग गणसिंग भिलाला असे नाव आहे. ट्रॉलीची बेरिंगमध्ये बिघाड झाल्यानं जॅक लावून बेरिंग बदलण्याचं काम सुरू असताना जॅक निसटल्यानं हा अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान घटनास्थळी मुखेड येथील शिवसेनेचे युवा नेते छगन आहेर व त्यांच्या सहकाऱ्यांनी तातडीनं धाव घेऊन मदतकार्य केलं. यावेळी ऊस बाजूला करून त्यांनी मदतकार्य केलं, मात्र त्याआधी दोन मजुरांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. यातील एकाची प्रकृती चिंताजनक असून जखमीला उपचारासाठी कोपरगाव येथे पाठवण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला. ताज्या, अचूक, जलद, निपक्ष बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या SK9 Yeola न्यूजला सबस्क्राईब करा व रहा जिल्ह्यामध्ये अपडेट. धन्यवाद.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा number 41, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, येवला.